आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दोन दिलासादायक व चांगल्या बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज शुक्रवार आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. महिला दिनानिमित्त केंद्र सरकारने महिलांसाठी एक मोठा व दिलासादायक निर्णय घेतला आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत L P G gas cylinder बाबतीत एक चांगला व दिलासादायक निर्णय घेण्यात आला. सरकारने गॅस सिलेंडरवरील अनुदान एका वर्षासाठी वाढवले आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी सरकारने पी एम यू आय योजनेतील लाभार्थ्यांना मिळणारी प्रति गॅस सिलेंडर तीनशे रुपयांची सूट पुढील एका वर्षासाठी वाढवली आहे. म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना आता पुढच्या वर्षापर्यंत म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत L P G gas cylinder तीनशे रुपयांनी स्वस्त मिळणार आहे. अर्थात पी एम यू आय योजनेतील लाभार्थ्यांना आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी मिळत राहील, असे केंद्रीय वाणिज्य मंत्री श्री पियुष गोयल यांनी म्हटले आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एका वर्षात बारा एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपयांची सबसिडी दिली जाते. घरगुती गॅस सिलेंडर सध्या सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास नऊशे तीन रुपयांना मिळतो, तर उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना सरकारकडून तीनशे रुपये अनुदान दिले जात असल्यामुळे म्हणजे सबसिडी दिली जात असल्यामुळे त्यांना गॅस सिलेंडर पुढच्या वर्षी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सहाशे तीन रुपयांनाच मिळणार आहे. दुसरे महत्वाचे म्हणजे पी एम यू आय योजनेअंतर्गत देशभरातील पंच्याहत्तर लाख महिलांना फ्री म्हणजे मोफत गॅस कनेक्शन देण्यासाठी सरकारने एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिला आहे. या योजनेवर येणारा खर्च संपूर्णपणे केंद्र सरकार उचलणार आहे. आता गॅस ग्राहकांसाठीची दुसरी बातमी पाहूया. सरकारी पेट्रोलियम कंपनी बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आता आपल्या सर्व ग्राहकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे. ग्राहकांना चांगली व उत्तम सेवा देण्यासाठी B P C L pure for sure या नावाने एक नवीन सुविधा लवकरच लॉन्च करणार आहे. या नवीन सुविधेद्वारे आता ग्राहकांना वेळेवर योग्य व अचूक वजनाचे सील प्रूफ व क्यू आर कोड असलेले गॅस सिलेंडर घरपोच मिळणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरशी कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व गॅसच्या काळ्या बाजाराला देखील आळा बसणार आहे. या क्यू आर कोड मध्ये सिलेंडर संबंधित सर्व माहिती असणार आहे. ही माहिती ग्राहकांना आपल्या मोबाईल फोनवर सहज पाहता येणार आहे. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच बीपीसीएल ने सांगितले की प्युअर फॉर शुअर या सुविधेअंतर्गत ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसवले जाणार आहेत. यात क्यू आर कोड असेल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यावर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह प्युअर फॉर शुअर पॉपअप दिसेल. सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट, सुरक्षा चाचणी कधी झालेली आहे, सिलेंडर घरपोच आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनवर कळणार आहे. ही नवीन सेवा केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी गोवा येथे आयोजित I E W दोन हजार चोवीस मध्ये सुरू केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.